बोलले मानाची टोपी घालून आलो मी. गल्ला दिला न कोणी तर कोण बादशाह आहे? त्याला येऊ द्या माझ्या समोर. कोण आहे तो? वाघीण आले. डरने का नहीं, मैं नमन नहीं करता, मैं सोलता वैसी. अबे चल रे, अभी निकाल दो ऐसी. बुवा बुवा, हा माझी टोपी आता लाल आहे ना, आता घालणारच आणि तेव्हा ह्याला ह्याची सोलणारच. ए भावड्या टोपी दे, आता घालतो आणि बुवांची पण घालतो. आता ही माझी लाल घालतो आणि बुवांची पण काशी करतो आणि घालतो. यांना वाटलं काय संदीप भाऊ काय येडा आहे का खीरवाला? अरे तुझ्यासारख्या 56 जणांना निजवले खाली झोपवले मी. तू शमणा पोरगा आहेस, त्याला विचार एकाला. हा बारी करणार पण नाही तू माझ्याशी. हा तुला सांभाळून घेतले, माझ्या बुरावरती बसशील तू. ए शकण्या करतोस. वाघीण आहे वाघिणे, रत्नागिरीची शेडशी. म्हणून हा तापव ना दादा, तापव ना, तापव ना, का झोपवायला इथं आता येऊन. म्हणून पहिली माझी टोपी आली, मी टोपी घाल. बुवा नमन करत नाही, भारूड करत नाही, पण एक गोष्ट सांगतो, ज्या कोकणामध्ये नमन होतात त्याची गाणी संदीप मोरे बुवांची असतात. म्हणून गोड पप्पी ते गाली ही फरमाईश तुम्हाला येते. हे माझं पुण्य लक्षात घ्या, हे माझं पुण्य आहे. मोठेपणा करत नाही बुवा. हा म्हणून आता मी टोपी घालतो आणि ह्याला टोपी पण लावतो. मला बोलतो लावतो टोपी. अरे मेलाच भाऊ, माझ्याच गावला फटकी आली तुझ्या बा. अशी बारी करतात, अशी बारी करतात 2 तास. हा तुझी साला अशी काढीन ना, इथं जवळ एक कातर आहे ना, कातर आहे ना, नाही सुकर घातली ना संदीप बुवा नाव नाही. निवेंडी गाव म्हणा, या दाकादेवीमध्ये म्हणा, तरवळमध्ये म्हणा, या तुमच्या पट्ट्यामध्ये गणपतीपुळ्यामध्ये संदीप बुवांनी नाव प्रत्येकाच्या हृदयामध्ये कोरलंय. म्हणून संदीप बुवा या ठिकाणी उभा आहे. आणि तुम्ही शेंबडी पोर आमच्या कानामध्ये येऊन मुतणार. अरे तुला दाखवतो मोरे बुवा काय चीज आहे. चला टोपी घालतो. बाबा थांब रे, मला टोपी घालू दे.
ही माझी जगदंबेची टोपी, ही माझी माऊली, तीच माझी आई आहे आणि त्या आईची टोपी घालतो. ह्याला लाल वाटली, लाल. मी कधी आयुष्यामध्ये माझी लाल केली का? नाही. पण हे पांढरे टोपीवाले आहेत, हे वरचे खालचे वेगळे आहेत, पण माझी लाल टोपी जे टोप्यामध्ये घेतली डोक्यामध्ये, हा तुझी अशी लाल नाही करणार, तुझी खान्ना होणार लाल होईल बघ. म्हणून पहिली टोपी घालतो, मग बुवाला सोलतो. हा बुवा मंडळ आल्यावरती ह्याची धुलाई करतो. बुवा धुलाई करणारे येऊन गेले. हा आता आल्यावरती बुवा तो एक हाय, 30 तारखेला पण हाय, नमन करतो. ए मावशे, हा आता मी काय म्हटलं, म्हटलं नमन बघा हे लोकाला वेगळे लक्षात घ्या. मी जर भारूड आणला खेडचा तर ह्यांच्या नमनाची काय होईल सांगू शकत नाही. बुवा मी नाही बोललो ना असा विषय. एक बोलला म्हणून दुसरा बोलला, हा तिसरा बोलतोय कालचा शेमडा पोरगा. बुवा हे करू नका कलेमध्ये येऊन फसाल फसाल, नाहीतर तुमचा कुठेतरी हत्यार घुसाल, मग तुम्ही काय कराल? हा म्हणून हा फरमाईश फरमाईश हो फरमाईश आलेली आहे. आलो तुझ्या मंदिरी राकेश मानव पानगले यांच्याकडून 110 रुपये आलेले आहेत.